मुळशी तालुक्यातील आंबवणे ग्रामपंचायतीच्या सहा सदस्यांनी काही दिवसांपूर्वी एक पत्रकार परिषद घेऊन माजी सरपंच मच्छिंद्र चंद्रकांत कराळे यांनी कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला होता. हे आरोप पूर्णपणे खोडून काढताना मच्छिंद्र कराळे यांनी सांगितले की माझ्यावर भ्रष्टाचाराचे जे आरोप करण्यात आले आहे ते पूर्णपणे बिनबुडाचे असून माझ्यावर आरोप करणारे स्वतःच भ्रष्टाचारी आणि गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. त्यांनी आणि त्यांच्या नातेवाईकांनी आदिवासींच्या देवस्थानाच्या जमिनी बळकावण्याचे प्रताप केले, तसेच ग्रामसेवक शिंदे यांच्या मदतीने बोगस बिले काढण्याचा प्रयत्न केलाय. या सदस्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणे मी बाहेर काढल्यामुळेच ते माझ्यावर सूडबुद्धीने बिनबुडाचे आरोप करतायत, अशी तोफ माजी सरपंच मच्छिंद्र कराळे यांनी आपल्या विरोधकांवर डागली आहे. या सर्व सदस्यांचे भ्रष्टाचार आणि गैरव्यवहाराची प्रकरणे मी बाहेर काढल्यामुळेच हे सहा सदस्य माझ्यावर सूडबुद्धीने आरोप करतायत. आरोप करणाऱ्या सदस्यांनी माझी पत्नी सरपंच सीता मच्छिंद्र कराळे यांनाही त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांच्या विरोधात पौंड पोलीस स्टेशनला या सदस्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोप करणारे सदस्य हे गावात सुरू असलेली विकास कामे विनाकारण सूडबुद्धीने रोखण्याचं काम करतायत, त्यामुळे गावातील नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या संदर्भात पत्रकारांनी आणि प्रशासनाने लक्ष देऊन माझ्यावर आरोप करणाऱ्या सदस्यांच्या बोगस कामांची आणि भ्रष्टाचाराची शहानिशा करावी.
माझ्यावर माझ्यावरती जे आरोप केलेले आहेत सहा सदस्य मिळून निलेश मेंगडे उपसरपंच यांनी, ते शंभर टक्के चुकीचे आरोप आहेत. मी आत्तापर्यंत त्या काम ज्या कामाचे आरोप केलेले आहेत त्या कामाची बिलच काढले नाही, तर आरोप कशाचे ठेवण्यात आले माझ्यावरती. आणि ज्यावेळेस त्या कामांचे हे चाललं होतं आमचं की काम चुकीचं झाले, कामच चुकीचं नाही, मी स्वतः ग्रामसेवक आमचे राजेंद्र शिंदे यांना कामाची फाईल स्वतः गट विकास अधिकारी नाही, हा खोटा आरोप आहे त्यांचा. फाईल मी स्वतः पाठवली.
असं आहे, माझ्या गावातल्या भगिनी तो आहे लेबर कॉन्ट्रॅक्टर, तर तो ॲक्च्युली त्या कॉन्ट्रॅक्टर लोकांचे पैसे देत नाही. गेले पाच ते सहा वर्ष झालेले, त्या भाभींना बोला, पाच ते सहा वर्ष झालेले त्यांनी पैसे काही दिलेले नाही आहे. आणि त्यांना परत धमकवतो, मी काय पेमेंट देऊ शकत नाही आहे, माझ्याकडे पेमेंट नाही, मी देणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. हे असं म्हणजे आयुष्य भा म्हणजे अक्षरशः भातातून नेहमी त्यांच्याशी बोलत राहतो की बाबा तुम्हाला काय करायचं असेल. आणि त्याच्यावरती ऑलरेडी तीनशे चोपन्न सारखे गुन्हे दाखल आहेत, तीनशे सात सारखे गुन्हे दाखल आहेत आणि तो गुन्हेगार क्षेत्रातला आहे. त्याच्यावरती त्याचे तुम्हाला सगळे ते पेपर देतो की ते आठ नऊ गुन्हे दाखल आहेत त्याच्यावरती. आणि त्याचा एक धंदाच येतो की बाबा जे लेडीज लोकांकडनं काम करून घ्यायचं आणि त्यांचे पैसे नाही द्यायचे, अशा घाणेरड्या वृत्तीचा माणूस आहे तो, की त्याचे विचार चांगले नाही, की कारण का ह्या लोकांना जर पैसे जर नाही दिले तर आपण मोठा कसा होणार, त्याच्यावर त्याचा जास्त फोकस आहे. आणि
माझे भाऊ व वहिनी यांच्यावर जे झालेले आरोप आहेत ते अतिशय चुकीच्या पद्धतीने आहे. सगळ्यात महत्त्वाचं, त्यांनी जे रोडचे जो आरोप केलेला आहे तो धादांत चुकीचा आहे. रोडची जी काही इन्क्वायरी आहे ते वहिनी साहेबांनी स्वतः ते जिल्हा परिषदला पाठवून बी डी ओ आणि सी ओ यांच्यातर्फे त्याची इन्क्वायरी चालू आहे आणि एकही रुपयाचं त्यांना पेमेंट दिलेलं नाही. हे ते ग्रामसेवकाचं लेटर आहे. त्याच्यामुळं पंचवीस ते सत्तावीस लाखाचा जो भ्रष्टाचार केला असेल त्यांचं म्हणणे ते हे धादांत खोटं आहे. सेकंड, निलेश मेंगडे हा स्वतः क्रिमिनल वृत्तीचा आहे. त्याचे अनेक प्रकारचे गुन्हे जे आपण नोंदवलेले आहेत, आपण म्हणजे जे पब्लिकने नोंदवलेले आहेत ते सुद्धा आमच्याकडे आहेत, त्याचे सुद्धा पेपर आम्ही तुम्हाला पूर्तता करतो. तिसरी गोष्ट, गावचा रस्ता जो लोकांची अंगणं केली असं ते आरोप करतात, तर ती अंगणं नसून तुम्हाला आता प्रत्यक्षरित्या तो रोड वाइंडिंग आहे हे आम्ही तुम्हाला दाखवून देतो. तसेच चौथं, ह्यांनी जी केलेली जी कामं आहेत ही कामं आता रनिंगमध्ये चालू करत असताना ती कामं जाऊन थांबवणे व लोकांवरती प्रेशर करून लोकांना तिथून हकालून देणे हा त्यांचा धंदा आहे. पण सगळ्यात त्याचा निष्कर्ष मेन काय आहे, जसं की हे सुनील हुंदारे, निलेश मेंगडे व इतर बाकीचे जे चार सदस्य आहेत ह्यांचा मेन धंदा आहे कॉन्ट्रॅक्टरनं पैसे खाणे आणि त्याचे पर्सेंटेज नाही भेटले तर ते काम अडचणीत आणणे हा त्यांचा रेग्युलर व्यवसाय आहे. आणि पैसे खाण्यापोटीच हे तीन बंटी आणि बबली ह्यांनी हे सगळे जे गलिच्छ आरोप केलेले ह्या बंटी बबलींनी फक्त पैसे साण्या खाण्यासाठी केलेले आहेत. आणि ह्यांचा करता करविता जो आहे तो यांना पिन लावून जास्तीत जास्त गावचा विकास कसा रोखडता येईल तो त्याचा प्रयत्न करत आहे.
लक्ष्मण झिमा आखाडे, मी या गावचा रहिवासी आहे आणि इथं ही कातकर वस्ती जांभूळ हे जांभुळणे गाव आहे आणि जांभुळणे गावामध्ये एक कातकर वस्ती, धनगर वस्तीमध्ये धनगर वस्ती आहे आणि पुढं ठाकर वस्ती आहे आणि त्याच्या पुढं एक वाघोबाचं मंदिर आहे. तर आमच्या गावामध्ये काही सुविधा नव्हत्या. जसं मच्छिंद्र शेठ कराळे साहेब सरपंच झाल्यापासून त्यांनी प्रथमतः या आदिवासींची वस्तुस्थिती पाहिली की हे लोक कुडाच्या घरामध्ये राहतात आणि ह्यांना नेमकी काय गरज आहे. तर त्यांनी प्रथमतः कुडाच्या घरात त्यांनी प्रथम लोखंड टाकून संपूर्ण घरांना पत्र टाकलेली आहेत. नंतर त्यांनी काय केलं की ह्या गावामध्ये चिखल, पावसामध्ये लोक चिखलाचे पाय घेऊन घरामध्ये जात होते. ह्या इथं या रस्त्याचा मोठा प्रॉब्लेम होता. ही जा आणि इथून पाठीमागाच्या अडचणी येत होत्या, अशा येत होत्या की ही वस्ती जागा पार्टीची आहे, परंतु ही जागा पिढ्यानपिढ्या या आदिवासी लोकांना दिलेली आहे. सरपंच साहेबांनी स्वतःच्या अंगावर घेऊन त्यांना आज त्यांची घरं कुडाची होती ती पक्की करून दिली, घरावर पत्रे टाकले, अँगल बसवले, परंतु चिखला चिखलाचे पाय घेऊन ही मंडळी घरामध्ये जात होती. तर पावसामध्ये तर संपूर्ण हा जर आपण पाहिलं तर हा रस्ता संपूर्ण गावामध्ये त्यांच्या काळामध्ये झालेला आहे.
काही काम केलं नाही, रस्ते
रस्ते रस्ते केले, फक्त कागदावर कागदावर रस्ते केले.
काम केलंय ते आम्ही तर सांगू शकतो.
तुम्ही समाधानी आहात?
हो, आम्ही समाधानी आहे.
आम्हाला
माझं नाव कोंडीबा धुळा मरगळे, मी राहणार नांदगाव देवघर.
बर.
आमच्या इथे पहिलं खूप मोठं जंगल होतं, रस्ता नव्हता, पाण्याची सोय नव्हती, लाईट नव्हती, काय नव्हती. आता या सरपंच आल्यापासून आम्हाला रस्ता बनवून दिला आहे.
कोण सरपंच? नाव
सरपंच कराळे ताई आणि त्यांच्या आधी त्यांचा मिसेस मिस्टर होते कराळे. तर लाईटीची सोय झाली, पाण्याची झाली, विहिरीची झाली.
तुम्ही आत्ताचे सरपंचांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आता सध्या आमची चार पाच सात घरं आहेत ना, हे समाधानी आहेत, पण अजून दोन तीन घरं आहेत की त्यांना त्याचा लाभ भेटला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
नाही नाही हे सरपंचांनी जे काम केलंय ते इथे चांगलं काम केलंय.
हा. चांगलं काम केलं.
त्यांच्यावर झालेले आरोप खोटे आहेत का?
आरोप तर खोटेच आहे ना. आता वास्तविक रोडवर तर तुम्हीच आहे, रोड दिसतोय. असं नाही की तो रोड बनवलेला नाही, त्या रोडचं जर खोटं कोण सांगत असेल की हा रोड बनलेला नाही, आता इथे येऊन रोड काम झालेलं आहे, त्या कामाला नाही झाला असं कसं म्हणता येईल?
मग तेच विचारण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
तुम्ही मध्ये नका बोलू.
जे काम झालेलं आहे त्याला झालेलंच म्हणलं पाहिजे ना. ज्याच्याकरता निधी खर्च झालाय ते काम दिसतंय, तर नसतं दिसत त्याच्यावर कोण खोटं बोलत असेल ते आपसे चुकीचा आहे आरोप.
यांच्याकडून मटेरियल घेतलेलंच नाही आम्ही. लोहार आर एम सी म्हणून त्यांच्याकडून मटेरियल घेतलेलं आहे. त्यांची बिलं पण तुम्हाला दाखवतो वाटल्यास, त्याचं काय नाही. आणि रोड प्रत्यक्षात तुम्ही बघा, लांबी पण मोजा, जे मेजरमेंटला आहे तेच इथं जागेवर पण आहे.
ओके, की हा जो रोड आहे जिथे आपण उभे आहे हा रोड बांधला नाही, फक्त त्यांनी कागदोपत्री बांधला आणि त्याची फक्त बिलं काढली. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, त्यांनी भरपूर बांधलंय, आम- आमच्यासाठी चांगलं काम केलं त्यांनी.
पहिले
तर आता कसं सरपंच दहा वर्ष हे झालं तेव्हा निधी म्हणा चालू झाली.
तर तुमच्या खात्यात येतात डायरेक्ट?
हा, डायरेक्ट आमच्या खात्यात.
बरं, मग त्यांचा असा आरोप होता की ते अपंगाचं पण निधी खात आहेत.
नाही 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 नाही, शक्यच नाही.
गावात किती अपंग आहेत?
बरंच आहे अपंग, आता वीस पंचवीस जण आहे.
मग सगळ्यांना खात्यात मिळतात पैसे?
हा, सगळ्यांना मिळतं.
नाव गणेश सुरेश जाधव.
बरं, काय करता तुम्ही?
मी नोकरीला होतो सरांमध्ये आणि सरांनी माझ्यासाठी भरपूर तकलीफ घेतली, ताईंनी पण, सरपंच ताईंनी. आणि माझे वडील पाच वर्षापासून आजारी होते. ॲम्ब्युलन्स कंटिन्यू चार राऊंड ससूनला या सरपंच ताई आणि माझे भरपूर मदत.
त्यांनी मदत केली,
आणि त्यांचं जे आलेलं निधी पहिले पन्नास हजार रुपये भेटले वडिलांना.